गोपीचंद हा माझा सहकार्य आहे गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांचा वाईस आम्ही या महाराष्ट्रामध्ये त्यांना जागृत करण्याचा आम्ही कित्येक वर्ष प्रयत्न केला आहे जाऊ दे ते मंत्रीपद अरे जाऊ दे ते पक्षाचे आदेश तुमचा आमचा आदर्श गोपीनाथराव मुंडे असले पाहिजेत तुमचा आमचा आदर्श छगनरावजी भुजबळ असले पाहिजेत आणि याच्याही पलीकडे जाऊन तुमचा आमचा आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असले पाहिजेत अरे आमदार क्या खासदार क्या आपण बनवू आमदार खासदार आणि सत्तेत कुणाला बसवायचं दे त्यामुळं कुठल्या तरी काहीतरी गोष्टीसाठी तुम्ही आपला आवाज दाबू नका तुम्ही व्यक्त व्हा बोला आणि हा माझा सहकारी बोलायला लागला तर आम्ही निश्चित गावगाड्यातल्या ओबीसीचा आवाज बनू आणि महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागिरी नाही आणि महाराष्ट्र जो देशासमोर मांडला जातो आहे तो महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्र हा अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे बलुत्याचा अलुत्याचा महाराष्ट्र आहे भटक्यांचा महाराष्ट्र आहे महाराष्ट्र मेंढपाळांचा आहे हे दाखवून द्या अरे काय आपण अल्पसंख्यांक आहोत का गोपीचंद अरे आपल्याकडे सुद्धा मतं आहेत ना अरे दहा टक्क्याच्या मताला सरकार एवढं घाबरत असेल तर पन्नास ते साठ टक्के मतं आपल्याकडे आहेत ह्यांना फक्त जागं करायचं आहे आणि ह्यांची फक्त एकीची वज्रमुठ बांधायची आहे त्यामुळं गोपीचंद मी एकच सांगेन आम्ही सहकारी आहोत अरे फेकून द्या सगळं बाद झालं शोषण रस्त्यावर उतरा इथल्या सरकार असोत आमदार खासदार असोत यांना भुई थोडी करू आपण